सर्व पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते यांना संरक्षण देण्याबाबत पोलीस आयुक्त सोलापूर यांना ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनतर्फे निवेदन सादर. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून परिचित असलेल्या पत्रकारांवर वारंवार भ्याड हल्ले करून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न होत असेल तर पत्रकारिता करणे अवघड होईल. पत्रकारावर हल्ले करणाऱ्या गावगुंडांवर व ज्यांच्या सांगण्यावरून हे हल्ले करण्यात येतात त्या सर्व दोषींवर कठोर कारवाई करावी. तसेच मारहाण झालेल्या पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व पत्रकार बांधव निषेध व्यक्त करीत आपल्याकडे निवेदनाद्वारे मागणी करीत आहोत व निवेदनाची तात्काळ दखल घेण्याबाबत विनंती करत आहोत. योग्य त्या तपासाअंती शहानिशा करून दोषींवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ऑल इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे सोलापूर शहर अध्यक्ष विजयकुमार उघडे यांनी पोलीस प्रशासनास दिला आहे. सदर निवेदन देते प्रसंगी साप्ताहिक कार्यसम्राटचे यशवंत पवार, दैनिक शिवनिर्णयचे अनिल शिराळकर, साप्ताहिक फुलेवादचे अशोक ढोणे, युनुस अत्तार, सादिक शेख, संतोष पवार, वैजनाथ बिराजदार, प्रसाद जगताप, सूर्यकांत फंडकडे, रफिक देगावकर, संतोष धोत्रे, मुसा अत्तार, असलम नदाफ, सिद्धाराम नंदर्गी, रमजान चिंचोळकर, गिरमल गुरव, अपर्णा कोंडाबलोनी, आप्पासाहेब लंगोटे, फिरोज शेख, गणेश भालेराव, दत्ता भोसले, नागनाथ भोसले, रहिमान पठाण, महेंद्र सिरसट, सिद्धू गुद्देहळ्ळी, सुदर्शन तेलंग आदींसह माहिती अधिकार कार्यकर्ते व पत्रकार बांधव उपस्थित होते.
पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा शहर अध्यक्ष. काही दिवसापूर्वी, 3-4 दिवसापूर्वी सैफान शेख एमबीडी शेख 24चे ते पत्रकार व संपादक आहेत व RTIचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावरती काही गुंडाकडून हाणामार झाली व त्यांना जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. तर तसंच काही ह्या 4-5 दिवसामध्ये काय बरेच घटना घडलेल्या आहेत. त्याच्या अगोदर देखील प्रसाद जगताप त्या पत्रकार, तो आपतकचा पत्रकार दैनिकचा आहे, त्याच्यावर मारहाण व शहराची भांडणं झाले, लफडं झालेलं आहे. त्यानंतर सिद्धराम नंदर्गी हा एका RTIचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्यालाही देखील काही गुंडाकडून रात्री 11 वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारायचा प्लॅन केले. सदर व ते सिद्धराम नंदर्गी हे पोलिसांशी संपर्क साधल्यामुळे त्यांचा जीव बरोबर वाचलेला आहे. त्यांनाही मारण्याची धमकी दिली होती. तसेच काही बाहेरगावचे अजय प्रभू हा एक पत्रकार आहे, तो देखील बातमीच्या लावण्याच्या प्रमाणात होता, तर का बातमी लावला का असे हुज्जत घालून काही गुंडाने त्यांनाही मारहाण केलेले आहे. तर सोलापुरामध्ये मागील काही दिवसामध्ये बरेच काही राजकीय गुंड व अधिकाऱ्यांनी पाळलेले गुंड जे आहेत त्या गुंडाकडून खऱ्या बातम्या लावणाऱ्या व निष्ठावंत प्रामाणिकपणे पत्रकाराचे काम करणाऱ्या पत्रकारावरती जीवघेणे हल्ला होत आहे. तर असे प्रकार वाढलेले आहेत. तर माननीय पोलीस आयुक्त व भारताचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी जातीनं लक्ष देऊन पत्रकारांना संरक्षण कायदा लागू झालेला आहे, पण तो कायदा अंमलात येत नाही. तरी सहसा कायदा हे अंमलात आला पाहिजे. सर्व पत्रकार बंधू, माझे सर्व दैनिकचे पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे असतील, पोर्टलचे असतील, युट्यूब चॅनलचे असतील, साप्ताहिक, मासिक, पाक्षिक सर्व पत्रकार असतील, सर्वांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा. हे माझे ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन व पत्रकार सुरक्षा समिती, पत्रकार संरक्षण समिती व विविध पत्रकारच्या संघटना, सामाजिक कार्य संघटना आहेत, त्यांच्याकडून माझे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय महोदय, मंत्री महोदय व प्रसार माध्यमाचे कामकाज करणारे मंत्री यांनी मनापासून लक्ष देऊन यापुढे पत्रकारावर हल्ला करणाऱ्याला तात्काळ त्यांच्यावर जे संबंधित गुन्हे कलम लागू झाले, कलम लागू करावा, गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी आणि पत्रकारांना संरक्षण कायद्याचा फायदा व्हावा. हे विजयकुमार उघडे आहे, ऑल इंडिया रिपोर्टर शहराध्यक्षाच्या वतीने बोलतो मी.